कोकणचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत श्री अंबामाता हॉल, ब्राह्मणाळी, नेरळ येथे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका. कर्जतच्या मेळाव्यातून डॉ. राजरत्न आंबेडकर यांनी आक्रमक भाषण करत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी डॉ. राजरत्न यांनी मायावती, आठवले आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत आम्ही सेक्युलर विचारधारेसोबत असणार असून जे संविधान विरोधी आहेत त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही असं म्हटलं. तसंच येत्या 30 सप्टेंबर रोजी आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत. मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्रातील मुस्लिम बांधव आम्ही एकत्र आलो आहोत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीसोबत आमची चर्चा सुरू असल्याचं यावेळी डॉ. राजरत्न आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1956 मध्ये सुरू केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची धुरा त्यांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी हाती घेतली आहे. RPI पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून राजरत्न यांनी पक्षाची ध्येय धोरणं, विचार यांची वाटचाल विजयाकडे नेत असताना यासाठी देशभर मोहीम आखल्याचं चित्र तयार झालंय. नुकताच त्यांच्या अध्यक्षतेखाली कर्जत येथे कार्यकर्ता मेळावा भरवण्यात आला होता. या मेळाव्याला आंबेडकरी जनता तसंच मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं उपस्थित झाला होता. यावेळी व्यासपीठावर मुंबई महानगर प्रदेश अध्यक्ष जगदीश गायकवाड, रायगड जिल्हा अध्यक्ष अशोक गोतारणे, रायगड जिल्हा महिला अध्यक्षा विद्या गायकवाड, कर्जत तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड, खालापूर तालुका अध्यक्ष सुनील सोनवणे, गौतम ढोले, प्रवीण गायकवाड, संदीप गायकवाड यांच्यासह RPI पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जगदीश गायकवाड आणि विद्या गायकवाड यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. दरम्यान यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी आपल्या तडफदार भाषेत देशाच्या परिस्थितीवर भाष्य करत मायावती, आठवले आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. एकीकडे संविधान बचावासाठी राहुल गांधी पायी फिरले, मात्र त्याच दुसऱ्या बाजूला मायावती यांवर शब्द काढायला तयार नाही. आठवले यांचे नाव न घेता राजरत्न यांनी आठवलेंना त्यांच्या भाषेत टोला लगावला.
महाराष्ट्रामध्ये 29 जागा या केवळ आणि केवळ अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. मला फक्त 5 आमदारांची नावं सांगा.
या 29 पैकी 5 आमदारांची नावं तुम्हाला माहित आहेत का? 5ही आमदारांची नावं आम्हाला का माहित नाही? कारण कधी आमच्या बाजूने बोलताना दिसला नाही. कधी आमच्यावर काय या 5 वर्षात आमच्यावर अन्याय झाला नाही? काय या 5 वर्षात आमची कसली समस्याच नाही? काय या 5 वर्षामध्ये आमचे कसलेही प्रश्न उरलेले नाही की 29च्या 29 आमदार चुप बसलेले आहेत.
तर यावेळी भाजप नेते फडणवीस हे देखील चर्चेसाठी बोलावत असल्याचं म्हटलंय. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी सांगितलं की आम्ही सेक्युलर विचारधारेसोबत असणार असून जे संविधान विरोधी आहेत त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही. येत्या 30 सप्टेंबर रोजी आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत, असं म्हणत मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटील, महाराष्ट्रातील मुस्लिम बांधव आम्ही एकत्र आलो आहोत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीसोबत आमची चर्चा सुरू असल्याचं डॉक्टर राजरत्न आंबेडकर म्हणाले.
RPIचं पुनर्गठन पुनर्जीवन आम्ही करत आहोत आणि बाबासाहेबांची ही पार्टी 1956ची पार्टी, कुणीही याचा वाली राहिलेला नाही आणि ज्यांचा रिपब्लिकन विचारधारेशी काडीचाही संबंध नाही ती लोक नॅशनल लेवलला क्लेम करतात की मी RPIचा अध्यक्ष आहे, मी RPI चालवतोय. आणि म्हणून आज हे लोकांचं म्हणणं आहे की आता खरी RPI लोकांसमोर येते. फाउंडर डॉक्टर BR Ambedkar असलेलं हे ब्रॅकेट वाजली, ब्रॅकेटमधले हे ABCDच्या ज्या पार्ट्या आहेत या नष्ट झालेल्या आहेत, संपुष्टात आलेल्या आहेत. एखादी राज्यसभा घ्यायची आणि अख्ख्या समाजाला वेठीस धरायचं हे राजकारण आता आंबेडकरी समाज खपवून घेणार नाही. आणि RPIचं जे बाबासाहेबांचं विजन होतं की देशाची विपक्षमध्ये बाबासाहेबांनी ज्यावेळेस इंट्रोड्यूस केली तर पहिल्याच फेजमध्ये RPI हा विपक्ष पार्टी असली पाहिजे, सक्षम विपक्ष दल असला पाहिजे. आज एका राज्यसभेवर तुम्ही विपक्ष कसे होणार आहात? आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात उतरत असताना महाराष्ट्राच्या सगळ्या अनुसूचित जातीच्या सीट्स आणि अनुसूचित जमातीच्या सीट्स अशा 54 सीट्स आणि काही जनरल सीट्स त्याच्यावर आम्ही महाराष्ट्राच्या इलेक्शन्स लढणार आहोत. त्यानंतर मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, त्याच्याही इलेक्शनसाठी आम्ही तयारी करत आहोत. जनतेला मी हेच आश्वासन करेन की आज आंबेडकरी जनता एकत्रितच आहे, ती कधीही विभागली जात नाही. परंतु आंबेडकरी जनता ज्यांच्या मागे उभी राहते ती लोक मात्र आंबेडकरी जनतेचं मतं कुजवायचं काम करतात. आणि आज आम्ही यांना पर्याय म्हणून RPI उभा करत आहोत की ही लोक आमच्या लोकांना, आमच्या लोकांची मतं कुजवतायत. तर आज जसं विद्यार्थी आहेत, जगदीशभाई आहेत, संपूर्ण महाराष्ट्रात आणि इतर राज्यातही अशी लोक तयार झालेली आहेत. आणि आता या लोकांची मतं, आंबेडकरी मतं यांचा प्रतिनिधी आम्हाला येणाऱ्या असेंब्लीजमध्ये दिसते. आम्ही जरांगे आणि आम्ही आणि महाराष्ट्रातला मुस्लिम आम्ही एकत्रित आलेलो आहोत. महाविकास आघाडीसोबतही आमच्या चर्चा सुरू आहेत आणि जर तिकडे आमच्या जर सीट्स येत असतील तर आम्ही 2 ते 3 सीट्सवर आम्ही का मर्यादित राहावं? जर आमच्या 15 सीट्स जरांगे आणि आमच्या येत असतील तर आम्ही 15 सीट्स कंटेस्ट करू आणि मग ज्यावेळेस सेक्युलर विचारधारेची जी लोक आहेत त्यांच्यासोबत आम्ही जाऊ. जी लोक संविधान विरोधी आहे त्यांच्यासोबत आम्ही कधीही जाणार नाही, हा आमचा निर्णय आहे. पण सेक्युलर विचारधारेची जी कोणती पार्टी असेल ती आमच्यासाठी स्वागतार्ह आहे.
एकूणच कर्जतच्या RPI मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन करत डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं असून याचा फायदा आणि तोटा नक्की कुठल्या राजकीय पक्षाला बसणार हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.